अहो, रात्री यासनी वैतागून झोपलो होतो, अजून बी हायतीच राव सकाळ झाली तरी. भावना उशीर झाल्यामुळे रिबीट लावले बघा. 80 रेट या चालू आहे, कारण लय उशीर.
झोपा पुढं आपलं कॉम्प्रोमाइज नसतंय.
मध्ये पोहोचलोय. आपली युनियनची पर्ची फाडायची चालू आहे. युनियनची पर्ची,
युनियन फिनियन सगळे लोटायचे धंदे, गोंडा टॅक्स.
आम्ही रस्ता चुकलेलो सिटीत, तर तामिळनाडूचा पोलीसवाला आपल्याला रस्ता दाखवाय आले बघा.
तुम्ही म्हणजे एवढं एवढं मटेरियल घेऊन आला हो, नक्की काय घोळ आहे? तर भावानं 9 करोडचं मटेरियल आहे.
तर गुड मॉर्निंग भावांनो. रात्री येऊन आपण या पंपावर झोपलो होतो आणि आता कल्टी मारतोय. अजून 150 किलोमीटर अंतर आहे नामाकलच्या तिथं आहे आपण. रात्री त्या पवनचक्कीवाल्यामुळे वैताग आला. तर चला, काय विषय नाही, निघूया आता. वाजले 7, ऊन पडले बघा. चला निघूया, मारू कल्टी आणि पोचू पटापट. 3 तासात पोचतोय आपण. पटापट खाली करून भरायचं प्लॅनिंग लाव. चला निघूया. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. तर गुड मॉर्निंग भावांनो. रात्री आपण या भारतच्या पंपावर येऊन झोपलेलो. आता सकाळ सकाळ उठलोय आणि इथून कल्टी मारतोय. इथून अजून 150 किलोमीटर राहिलं होतं. सकाळी 5ला उठायचं प्लॅनिंग होतं, पण सकाळी काय जागच आली नाही. तर चला आता निघूया इथून. हा भारतचा पंप आहे आपल्या नामाकलच्या पुढं, तिथून झोपलो होतो. चला आता निघू इथून, मारतोय कल्टी. अहो, रात्री यासनी वैतागून झोपलो होतो, अजून बी हायतीच राव सकाळ झाली तरी. काय वैताग वाडी जाय, लवकर साईडच देत नाही पुढे जायला. तर असा घोळ आहे, असा कसा पोचायचो काय माहित. भावना उशीर झाल्यामुळे रिबीट लावले बघा. 80 रेट या चालू आहे, कारण लय उशीर झाला. उठाय पाहिजे लवकर, लवकर उठलो असतो निवा पोचलो असतो लवकर, खाली झाली असती. झाला लेट राव. इकडं आलं की थंडीत उठूसच वाटाणा झाले.
सकाळ चहा प्यायला थांबलोय, चहा आणि बिस्किटवर लावतो दणका आणि निघतो. लिटल हार्ट पण घेतलं बघा आपलं फेवरेट. चला चहा बिस्किट खाऊ आणि मारू कल्टी. भावना 9:30 वाजले तरी आपण अजून दिंडीगुलच्या अलीकडेच आहे, मदुराई अजून लांबच आहे. लय वेळ झाला, 10 वाजेपर्यंत तरी पोहोचायला पाहिजे होतं. अजून मला झेरॉक्स काढायचा आहे, प्रिंटा काढायची आहे. काल दिवसभर एवढं झेरॉक्सवाली भेटली पण काय लक्षातच नाही. आता कुठं झेरॉक्सवाला भेटला तर झेरॉक्स काढून घेतो, जो पोच घ्यायची आहे, कारण पेपर व्हॉट्सअप केलं सगळं, त्यामुळं गोळ आहे. हैदराबादचं पेपर व्हॉट्सअप आहे ते, बाकी काय भेटलेत पेपर जे आपल्याला रिसिव्हिंग घ्यायला बरं पडत तिथं. तर चला बघूया आता कसं होतंय, पोचू झाप झाप. अजून काय कोणाचा फोन आलेला नाही, पण 10 नंतर फोन यायला चालू होती, कारण मी बोललेलो रात्री पोचेन, पण रात्री काय झोप आली तिथं, त्यामुळं झोपलो. झोप पुढं आपलं कॉम्प्रोमाइज नसतंय, त्यामुळं आपण झोपतो, डोक्याला ताप घेत नाही, हेडेक घेत नाही. आपलं काय असं अर्जंट डिलिव्हरी बिलिव्हरी काय नसतंय, त्यामुळे काही हेडेक नाही डोक्याला. कधी बी पोचा असा असतो विषय. फक्त आपण कमिटमेंट केलेली असते, त्यामुळं पोचणं गरजेचं असतं. कारण मीच त्यांना म्हणलेलं की मी रात्री पोचेन, काय घंटा पोचलोच नाही. सकाळी पोचलो तरी काय एवढा इश्यू नाही, काय कधी पण पोचा. तर चला पोचून आपल्यालाच ते मटेरियल खोलायचं आहे सगळं आणि आपल्यालाच द्यायचंय, तिथं डिलिव्हर करायचंय. म्हणजे ते पेटीतनं काढून द्यायचं. आता बघू पेटीत काय आहे, आपण पेटी खोलून तिथं. भावना आपण पोचलो दिंडीगुलला. अजून भरपूर अंतर आहे राव, अजून मिनिमम तासभर लागणार आहे पोचायला. लपडा झालाय सगळा, माल पण भरायला, माल पण निघले रिटर्नचे. आपली गाडी खाली झाली नाही, काय कसला आळस केला मी, झोपायला नाही पाहिजे, निघून आलो असतो. सकाळी मी गजर लावलेला बरं का 5चा, कट करून परत झोपलो, कारण गार लागत होतं लय, उठायची इच्छाच होत नव्हती, अंग अवघडलं होतं, कारण काल आंघोळ केलेली नाही, त्यामुळे सगळं अंग भरून आलं. आंघोळ त्यासाठी करायला पाहिजे होती, आंघोळ नाही केलेली राव काल, गडबड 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 सगळं तसंच बोंबाललं. आता भरायला पण ऑर्डर आले रिटर्नच्या, पाठीशी खाली करून मागं फिरू. चला पोचतोय तासाभरात, त्यांना सांगितलं दुपारी येईन भरायला म्हणून. भरायला पण तिथून 120 किलोमीटर जायचंय. चला पोचू फाटफाट आणि खाली करून टाकू. पहिलं उरावलं वज खाली करू. भावना फायनली आपण मदुराईच्या जवळ पोहोचलोय. आता मदुराई राहिले इथनं 7 ते 8 किलोमीटर. पार्टीवाल्याला फोन करायचा, लोकेशन घ्यायचं आहे.
मदुराई टाकलेलं मी डायरेक्ट. मदुराई तर आपल्याला माहितीच होतं, रूट काय विषय नव्हता. पण आता इथून पुढे आतमध्ये कुठं हॉस्पिटल का काय आहे ते, तिथं मटेरियल ते खाली करायचं आहे. रिलायन्स हॉस्पिटल आहे बहुतेक अंबानीचं. चला बघू आता. लय रिपीट लावले राव सकाळी उठल्यापासून. गाडीला कंटिन्यू रेट आहे बघा. 200 किलोमीटर हाणल्या नुसत्या 80 प्लस नच. एक डिझेल गाडी उडली, दाबली अशी गाडी. मोकळी गाडी आहे, धान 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 चालू आहे. वारा आलं तरी हलतीया. त्यामुळे ॲव्हरेजला फरक पडतो. जरासं नॉर्मल लोड असला का ना 800-900 किलो काय वाटत नाही. गाडी पण चालते व्यवस्थित, वाऱ्याला अडचण नाही. आणि हे पाकाचा लोड नसला, मोकळी गाडी, डबा हलतो वाऱ्यात तिकडं तिकडं. चला आता पोचलोय मदुराईला. पार्टीला फोन करतो, लोकेशन घेतो आणि पोचतो त्या दारात आणि झट करणं खाली करून भराय जातो. मदुराईमध्ये पोचलोय. आपली युनियनची पर्ची फाडायची चालू आहे. युनियनची पर्ची.
मोठा मोठा.
चला युनियनची पर्ची फाडू. 200 रुपयाला लागला थर्ड. मागच फाडला असतं बरं झालं असतं. चला फाडून घेऊन निघून जाऊ. युनियन फिनियन सगळे लोटायचे धंदे, गोंडा टॅक्स पहिलं लय घ्यायचे ते, आता जरा कमी झाले. आता पहिलं लय दामवायचे. मी मोठी गाडी चालवायची तेव्हा ना 500-1000 रुपयाची पावती असायची. आता ते पण कोण काढत नाही ते मुचवाला बायपाशी मदुराई. हे गाईड युनियन यांचं मदुराईला इथं आलं की कायम बॉम्ब असते. बिन पावतीचं 100 रुपये घेतात, पावती घेतली तर 200 रुपये. त्याच्यावर लिहिलं तर 350. मला 350 देत नसतो. 200 रुपये को ब्रँडी का क्वार्टर आता है. <laughs> वही क्वार्टर मारलो म्हणलं 200 रुपये का. हे सगळं फुकटेज आहेत, फुकटेज लोटावर सगळे बेवड्या बोड्याचे असतात. तर चला आता मदुराईत आत घुसलोय, खाली करू हॉस्पिटलला. त्या लोकेशन प्रॉपर आलेलं नाही, पार्टीचा नंबर नाही, पण ते ज्या पेपरवर आहे त्याच्यावर टाकून आपलं निघालोय. बघू आता मदुराईमध्ये आतमध्ये टाकले सिटीमध्ये गाडी. हॉस्पिटलला जायचं आहे, अजून राहिले 6 किलोमीटर. जाऊन ते आपल्यालाच खोलून त्याला द्यायचं आहे. चला पोचूया. आम्ही रस्ता चुकलेलो सिटीत, तर तामिळनाडूचा पोलीसवाला आपल्याला रस्ता दाखवाय आले बघा. अशी माणसं आहेत इकडं. फायनली हवालदारानं आपल्याला सोडलेला आहे इथनं. म्हणला लेफ्ट मार, इथं आहे पुढं हॉस्पिटल. कुठं गेलं हॉस्पिटल? हा, हे आलं बघा हॉस्पिटल. हे समोर मोठा बोर्ड लागलाय हॉस्पिटलचा. हे हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलमध्ये आपल्याला खाली करायची आहे गाडी. चला कुठं खाली करायची आहे बघू. वडा मल्लायन हॉस्पिटल, कसलं नाव आहे. D block, A block. चला बघूया आता कुठं खाली करायचे. पटापट खाली करून भरायला जायचं ऑर्डर घेतली. फायनली पोचले आपण. धन्नो आपली लावली बघा खाली करायला. आपल्याला वाटलं हॉस्पिटलचं मटेरियल आहे, पण हे नाही. हे TVS कंपनीचे जे ओनर आहेत ना, त्यांचं घर आहे. TVS कंपनीचं कोण ओनर आहे काय माहिती, त्यांचं घर आहे. त्यांनी ते मटेरियल मागवलंय. ते म्हणजे असं दगडाचं काही आहे असं.
मूर्ती बिर्ती असं आहे, जुन्या काळातलं कुठलं तरी हेरिटेज आहे. आणि हे सगळे हेरिटेज हाऊस आहे तिथं, सगळं बंगलोर असते ना सगळ्या मोठमोठ्या लोकांचं तामिळनाडूतल्या, जेवढं म्हणजे फायनान्सवाले वगैरे आहेत ना, चेट्टीनाड फायनान्स विनान्स, त्यांचं सगळं चोला फायनान्स, त्यांची घरं आहेत इकडं सगळी मोठी मोठी लोक, पैसेवाला, ओनली पैसेवाला. तर चला आता लावले खाली करायला, खाली करून देऊ आणि निघून जाऊ लगेच भरायला. तुम्ही म्हणजे एवढं एवढं मटेरियल घेऊन आला ह्यो, नक्की काय घोळ आहे? तर भावानं 9 करोडचं मटेरियल आहे. मूर्ती आहे कुठली तरी देवीची, तीच काहीतरी 6 करोडची आहे आणि मग बाकीचं किरकोळ, असं 9 करोडचं मटेरियल आहे. ही फक्त घरात ठेवा आणले शोला. मग बघा काय विषय असेल, लय जुन्यातली म्हणजे काहीतरी बोली बिली लागली असेल आणि ती त्यांनी उचलले तिथनं. इंडस्ट्रियल इंडस्ट्रियल लोक असतात ना मोठी मोठी, त्यांनी उचलले. ती शोला ठेवायला आणल्या फक्त किंवा प्रदर्शनाला मांडा कशाला तरी आणली असेल यांनी. पण 9 करोडचं टोटल मटेरियल आहे एवढंच, म्हणून त्यांनी एवढं सेफ्टी आणि यांना पाठवलं पर्पज. तर चला खाली करून घेऊया. आल्यात लोक त्यांची, करतात बघतात सगळं ओके आहे का. मूर्ती बिर्ती आपटलेली नसावं आपल्याकडं, मी कुठं आपटलेली नाही गाडी, आलोय नाही निवांतच. चला पण सेफ असावं, बघू. भावानं इथं मदुराईत या दादानी रोड दाखवायला आणला आपल्याला गाडीवरनं बसून, म्हणजे रोड दाखवतो तुला, म्हणजे तो अडकायचा नाहीस, त्यामुळे इकडे रोड बघायला आलो. आणि आता इथून राईट, हा राईटला जातो, हा रोड जातो आपला तिरुचीला, आणि रनिंग पण वाचते 30 किलोमीटर. तर चला आता इकडून जाऊ तिरुचीला, गाडी घेऊन आणि पोच घेऊन निघून जाऊ. गाडी खाली झाल्या आणि ते चेक करतात मटेरियल, तोपर्यंत बसलो इथं. तो वॉचमन दादा आहे त्यांच्यासोबत बसलोय. मटेरियल चेक करून आपल्याला रिसिव्हिंग घ्यायचं आणि लगेच तिरची इकडे निघायचं, कारण तिरचीला भरायला जायचं. तर चला हा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराज, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.